आमदार इद्रिस नायकवडी यांच्या गाडीवर दगडफेक करणाऱ्यांच्यावर कारवाई करावी व नायकवडी यांच्या सुरक्षेत वाढ करावी या मागणीसाठी राष्ट्रवादीचे पोलीस उपअधीक्षकांना निवेदन. आमदार इद्रिस नायकवडी यांच्या गाडीवर दोन अज्ञात व्यक्तींनी दगडफेक केली आहे. त्यामुळे आमदार इद्रिस नायकवडी यांच्या सुरक्षेत वाढ करण्यात यावी तसेच गाडीवर दगडफेक करणाऱ्या हल्लेखोरांच्यावर कारवाई करण्यात यावी या मागणीचे निवेदन राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांना देण्यात आलं आहे. मिरज तालुक्यातील जांढरावाडी ते बेळंकी रोडवर आमदार इद्रिस नायकवडी यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली होती. सुदैवाने यात कोण जखमी झालं नाही, मात्र गाडीच्या मागील बाजूच्या लाईटचे किरकोळ नुकसान झाले आहे. दगडफेक करणारे दोघे जण तिथून पळून गेले. आमदार इद्रिस नायकवडी यांचा मिरज तालुक्यात दौरा सुरू आहे. रोज पाच ते सहा गावांमध्ये इद्रिस नायकवडी यांचे पूर्व भागात नियोजित दौरे असल्याने प्रशासनाने भविष्यात अशा घटना घडू नयेत म्हणून त्यांच्या सुरक्षिततेत वाढ करण्यात यावी. त्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे, याची खबरदारी म्हणून योग्य ती कारवाई करावी व झालेल्या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर योग्य ती कारवाई करावी अशी राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, विष्णू माने, महादेव दबडे, देवजी साळुंके, उत्कर्ष खाडे, आकाश माने, मनोज नांद्रेकर, अलाबक्ष गडेकरी, अमित सनके, ईश्वर जनवाडे, चंद्रकांत मैगुरे, सुलेमान मुजावर, सुवर्णाताई पाटील, महिला जिल्हाध्यक्ष राधिका हारगे, शीतल सोनवणे यांच्यासमवेत पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.